ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा. नगरला एकदा जनार्दन बुवांचे कीर्तन होते. श्रोत्यांची दाटी झाली. गोरा कुंभाराचे आख्यान चालले होते. महाराज कीर्तनात नाचत होते. एवढ्यात महाराजांनी बुवांच्या हातातला वीणा घेतला आणि महाराज गोरा कुंभार आख्यान सांगू लागले. कीर्तन इतके रंगले की प्रत्येक श्रोता गोरा कुंभार झाला. दुसऱ्या दिवशी महाराजांचे पूजन करून प्रसाद पंगत बसली. महाराजांना लागून ब्राह्मण बसले. पलीकडे इतर लोक बसले. एवढ्यात महाराज म्हणाले, माझा बाब्या कुठं गेला? बाबूराव रुद्रांना पलीकडच्या पंक्तीत बसवले होते. महाराजांनी रुद्रांना आपल्या पानावर बसवले. महाराज दुसऱ्या पानावर बसले. महाराजांनी हा पंक्ती प्रपंच ओळखला आणि पंक्ती प्रपंच करणाऱ्यांना धडा शिकवायचे ठरवले. एवढ्यात महाराज म्हणाले, माझ्या घासात हा केस कुठून आला? तर सगळ्यांच्याच घासात केस. नंतर महाराज पुन्हा रागावून ओरडले, माझ्या घासात हा खडा कसा लागला? तर सगळ्यांनाच खडा लागला. सगळे लोक हे अघटित पाहून चकित झाले. महाराज म्हणाले, सगळेच भक्त मला प्रिय आहेत. गरीब श्रीमंत, जात पात, भला बुरा हा भेद माझ्याजवळ नाही. दुसऱ्या कोणी केलेलाही मला सहन होणार नाही. ज्यांनी पंक्ती प्रपंच केला होता त्यांचा नक्षा उतरला. ते महाराजांना शरण आले. आमचे चुकले म्हणाले. क्षमा मागितली. तेव्हा जेवणे व्यवस्थित पार पडली. एकदा थंडीचे दिवस होते. रुद्र कुडकुडत होते. समाधीवर हात ठेवून बसले होते. तर मध्यरात्री समाधीतून महाराज प्रत्यक्ष प्रगटले आणि रुद्रांना कडकडून भेटले. म्हणाले, बाब्या चल फिरायला, सगळे देश तुला दाखवतो. बाबूराव म्हणाले, महाराज फार रात्र झाली आहे. महाराज म्हणाले, मी असताना तुला भीती कशाची? माझे चरण घट्ट धर. दोघेही हवेतून निघाले. जो जो उंच जाऊ लागले तो तो रुद्र म्हणू लागले, महाराज माझ्या पोटात ढवळू लागले आहे, मला जमिनीवर सोडा. संपूर्ण पृथ्वीची प्रदक्षिणा करून रुद्रांना पुन्हा समाधीवर सोडून महाराज अंतर्धान पावले. धन्य ते महाराज आणि धन्य ते रुद्र. एकदा मध्यरात्री समाधीवर एक नागराज प्रगटले. लगेच प्रत्यक्ष महाराज दिसले. हे बाबूराव रुद्रांनी पाहिले. 1947 साली महाराज बाबूराव रुद्रांना भेटले आणि हिंदीतून म्हणाले, मैं कैलास का रहने वाला हूँ. 20 चरणांची ही हिंदी काव्यपंक्ती अत्यंत प्रसिद्ध आहे. ती अशी: मैं कैलास का रहने वाला हूँ, मेरा नाम है शंकर, दुनिया को समझाने आया, कर ले कुछ अपना घर. यह दुनिया में कई रंग है, यह रंग निराला है.
पाया न भेद किसने, यह गहराई गहरा है. मुझे वो ही जानता है जो खुद को समझता है. कुर्बानी करी भी दौलत तो भी सवाल अधूरा है. समझ तो समझ ले, बाद में पछताना है. हमारा क्या बिगड़ता है, तेरा ही नुकसान है. लिखी पत्थर की दीवारों पर सुन्ना की लकीरें, वक्त आने पर याद होंगे हमारे ही फवारे. समाधी घेतल्यावर 12 वर्षांनी जपानमधून एक माणूस महाराजांनी पाठवला. म्हणाले, मी मेलो म्हणून समाधी बांधून उत्सव करतात, बघून ये. तो जपानी माणूस मठात आला. त्याने समाधी फोटो पाहिले. डोळ्यातून अश्रू ओघळत होते. म्हणाला, अहो हे महाराज ह्याच रूपात सध्या जपानमध्ये आहेत. तिथे त्यांचे कार्य जोरात चालू आहे. तुम्ही उत्सव कसे करता? त्यांनीच मला पाठवले. म्हणाले, गंमत बघून ये म्हणून. ते जिवंत असताना पुण्यतिथी कशी साजरी करता? महाराज म्हणायचे, जपानवर बॉम्ब पडणार आहे, जपानची निश्चित हानी होणार आहे, मी जपानचा उद्धार करणार. महाराजांनी असे सांगितल्यावर 3 वर्षांनी जपानवर बॉम्ब पडला. म्हणून तर इथे समाधी घेतल्यावर महाराज जपानच्या उद्धारासाठी तिकडे प्रगटले. महाराज नेहमी म्हणायचे, जगात जे अशक्य ते सद्गुरू कृपेने मला शक्य आहे. त्याची ही प्रचिती. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.